महाराष्ट्रासह ओडिसा ही दोन्ही राज्ये अध्यात्माच्या वातावरणात प्रफुल्लित झाली आहेत. महाराष्ट्रात आषाढी वारी तर जगन्नाथपुरी ते भगवान जगन्नाथांच्या रथोत्सवामुळे अध्यात्माचं व भक्तिसेवेचं उत्साह ओसंडून वाहत आहे. आंतरराष्ट्रीय श्रीकृष्ण भावनामृत संघ सोलापूर यांच्या वतीनं काढण्यात आलेल्या भगवान जगन्नाथ यांच्या रथोत्सवात भाविकांनी भगवानांचा रथ ओढून या उत्सवाची शोभा वाढवली. प्रारंभी परमपूज्य लोकनाट्य स्वामी यांच्या हस्ते भगवानांची आरती करण्यात आली. त्यानंतर प्रभूंना नैवेद्य दाखवल्यानंतर भगवान जगन्नाथ, सुभद्रा व बलभद्रा यांचा जय जयकार करत रथ ओढण्यास भाविकांनी सुरुवात केली. यावेळी हुतात्मा स्मृती मंदिर इथून रथयात्रा निघाली. यावेळी जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील विविध भागातून आलेल्या श्रीकृष्ण भक्तांनी भगवानांचा रथ ओढण्यासाठी दुतर्फा गर्दी केली होती. रथयात्रा महोत्सवासाठी सोलापूर परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. जगन्नाथपुरी येथील परंपरेनुसार ढोल ताशाच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात रथ ओढण्यात आला. यावेळी या उत्सवामुळे शहरात धार्मिक चैतन्य निर्माण झालं असून भाविकांनी भक्तिमय वातावरणात सहभागी होऊन जगन्नाथ महाराजांचं दर्शन घेतलं.